Hi, I am Rupali. चला मग बघत असताना तुम्ही माझा हा ओल्ला ओल्ला थोडा फेस नाही, अर्धा निम्मा वाळला आहे माझा चेहरा. लिटरली तुम्हाला मी टाइम सांगते, टाइम झालाय नाईन थर्टी आणि आज मी दिवसभर झोपली आहे. मी ऑफिस डोळे दिसतात ते, मी झोपलेले किमान अडीच तीन वाजता आणि मी उठली आहे आत्ता. आता बाबा काही लोक प्रश्न करतील, घरात कामच काय असतं, मग तर झोपच काढणार त्यांनी. काम थोडी असतं, आम्ही तर बाबा एवढं एवढं करतो, तेवढं तेवढं करतो, आमच्या नशिबात झोप कुठं. त्यांचं काही लोकांचं असं म्हणणं आहे. आता मला त्यांना सांगायचं मग झोप काढा, माझ्यासोबत पीप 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 का करता, झोप काढायची तुम्ही तुमची. आणि आज माझा मुलगा नव्हता म्हणून वेळोवेळ झोपला, तर तो कुठं गेलता, तो गेलता माझ्या सासूबाईकडं. आज तो तिकडं थांबणार होता, म्हणजे दुपारी गेलता. मग त्यानंतर मी काम आवरून झोपले होते आणि मी आत्ता उठले. मला उठवायला तर कोण आलं नाही, फोन सायलेंट होता. बारा ते तेरा मिस कॉल येऊन गेले, एकाचाही रिस्पॉन्स नाहीये. रिॲक्ट तर अशी करते की जशी लई मोठा तीर मारलाय मी. बट because माझी लाईफ मी काही करू, माझं असं म्हणणं आहे. त्यावरून मी एकच कॉल उचलला, ते फक्त माझ्या मम्मीचा. माझी मम्मी म्हणत, अरे तुला कशी झोप लागती, बाळ घरी नाहीये, अरे आम्हाला तर झोपच लागायची नाही, तुम्हाला सोडून आम्ही कधी एक मिनिट झोपलो नाही, दोन मिनिट झोपलो नाही. मला मग झोपायचं होतं, तुम्ही का नाही झोपले? मला तर काय कळत नाही का नाही झोपले. आणि झोपलं तरी एवढं मोठं काय गोष्ट झालं. माझा मुलगा, त्याला माझी आठवण येत नाहीये, मला त्याची आठवण येत नाहीये. तो मस्त शांत चिल्ल एकदम तिकडं मस्त खेळतोय, मी माझं मस्त तिकडं झोपले, तर काय मग, मला तेच कळत नाही. परवा मी व्हिडिओ सोडलेला, त्यात मम्मी म्हणली एवढा आवरून एवढा मेकअप करून आपण काय घेतो काय नाही घेत हे सांगायचं नसतं सगळ्यांसमोर. काय लागते आपल्याला नजर, काय लागते नजर, लागते नजर, अशी माझी मम्मी म्हणली. आता मम्मीला सांगायचं नजर वजर काही नसतं, लागली असती ना आम्ही अशी किती लोकांना नजर लागायला जाते. देव बघत असेल, देव म्हणतो कशी मुलगी आहे, खरं सांगते सिरियसली, एक चिंटूक नजर लागत नाही त्यांना. चिंटूमध्ये एक कॉइन असतो ना, तो सुद्धा तसा पण साधा नजर लागत नाही त्यांना. मग मलाच कसं काय लागणार नजर, जर की मी आत्ताशी एक दोन वेळ टाकल्यात आणि मम्मी त्यावेळेस समजते की वा हो हो बाप रे किती लाईक कमेंट्स, किती लाईक कमेंट्स नाही, ओनली एक दोन तीन लाईक चार कमेंट्स बास. तरी पण मी चालले दुसरा व्हिडिओ टाकायला. आणि मी तुम्हाला सांगतेय, बघते कोण नाही का, कोणच नाही, मी एकटीच आहे घरी. तुम्हाला सांगते दिवसभर झोपा काढली, त्याच्याने पण मन नाही भरला तर भूक लागली, तर मी काय केलं, एवढी आळशी मी, एवढी आळशी, शिट्टीचा आवाज येतोय, फक्त राईस लावलाय बास, ते खाणार आहे मी आणि साडे दहाला परत झोपणार आहे. आज होता संडे आणि मी माझा संडे असा घालवलाय. Bye bye.